ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील करजगाव इथे 4 दिवसांपूर्वी भिल्ल समाज बांधवांना एका गटाकडनं अमानुषपणे मारहाण करण्यात आली. याबाबत अद्याप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नाहीये. या घटनेच्या निषेधार्थ आज आदिवासी बचाव समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनात म्हटलंय की राहुरी तालुक्यातील करजगाव इथे 23 जानेवारी रोजी दुपारी 1च्या दरम्यान एका गटानं आदिवासी भिल्ल समाजाच्या गांगुर्डे वस्तीवरती सशस्त्र हल्ला केला. यावेळी गांगुर्डे कुटुंबामधील लोकांना एका जमावाकडनं लोखंडी रॉड, दांडे, दगड, कोयते, लोखंडी सळई यांच्या साह्यानं अमानुषपणे मारहाण करण्यात आली. तसेच घटनेचे पुरावे नष्ट करण्यासाठी संबंधित इसमांनी पीडित यांचे मोबाईल फोडले आहेत आणि नदीपात्रामध्ये फेकून दिलेत. संबंधित लोक धनदांगडे असल्यानं त्यांनी ठरवून आदिवासी कुटुंबावरती अमानुषपणे हल्ले केले आहेत. तसेच पोलीस प्रशासन हजर असताना त्यांच्यासमोर आदिवासी कुटुंबाला मारहाण करण्यात आली. एका महिलेला पोलीस अधिकाऱ्यानं देखील जबर मारहाण केली आहे. त्या लोकांनी राहत्या घरावरती हल्ला करून वृद्ध पुरुष, महिला यांना घरामध्ये घुसून मारहाण केली आहे. मारहाण करत असताना त्यांच्यामध्ये जातीवाचक शिवीगाळ करत त्यांना गावामधनं हकलण्याचा गावाचा ठराव घ्या. तसेच एका महिलेला बाथरूमचा दरवाजा तोडून बाहेर काढलं आणि तिचा विनयभंग केलाय. अमोल बाळासाहेब गायके, गणेश कोवरणे, शोएब पठाण, विश्राज पठाण तसेच बाळकृष्ण कोतकर, अनिल बाळासाहेब लोंढे, अजित राजेंद्र कोतकर, रामेश्वर बबन लोंढे, इस्माईल पठाण, गोविंद कोतकर तसेच इतर अनोळखी लोकांनी या महिलांना जीवे मारण्याच्या उद्देशानं जबर मारहाण करून विनयभंग केलाय. तसेच सदर प्रकरण हाताळताना पोलीस प्रशासनानं घटनेचं गांभीर्य लक्षात न घेता पोलीस संरक्षणामध्ये महिलेची नियुक्ती केली नाही. वरील इसमांकडनं आदिवासी महिलांना मारहाण होत असताना त्यांना थांबवण्याऐवजी पोलीस अधिकाऱ्यांकडनं देखील आदिवासी महिलांना जबर मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पोलीस प्रशासन, स्थानिक ग्रामस्थ, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी सर्कल, पोलीस प्रशासन यांनी शासकीय आदेश आणि कायदा, ग्रामपंचायत ठराव यामधील त्रुटीचा अभ्यास न करता सदर घटनेमध्ये सहभाग घेतलाय. तर या घटनेची सखोल चौकशी करून दोषी लोकांवरती 2 फेब्रुवारी रोजीपर्यंत शासकीय अधिकाऱ्यांवरती तसेच आरोपींवरती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कारवाई झाली नाही तर सर्व पीडित कुटुंब तसेच आदिवासी बचाव समितीकडनं 3 फेब्रुवारीपासून राहुरी पोलीस स्टेशन इथे कोणतीही पूर्वसूचना न देता प्राणांतिक उपोषण करण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय. तर या निवेदनावरती अनिल जाधव, शिवाजी गांगुर्डे, साईनाथ बर्डे, अनिल बर्डे, नवनाथ शिंदे, संदीप बर्डे, देविदास पवार, ज्ञानेश्वर निकम तसेच नवनाथ माळी, राजू निकम, गुलाबराव बर्डे, नारायण माळी, नामदेव पवार, नितीन बर्डे, भारत माळी, अमर पवार, करण माळी, अनिल बर्डे, भाऊसाहेब मनतोडे आदींच्या सह्या आहेत.
आज संपूर्ण जिल्ह्यातील जे आदिवासी समाजामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत प्रमुख, त्यांनी या ठिकाणी करजगावला 4-5 दिवसापूर्वीची घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी गायरान जमिनीवर आमचा आदिवासी समाज गेली 60-70 वर्षापासून तिथे राहतो आणि त्याच ठिकाणाहून या ठिकाणी गावकऱ्यांनी बळजबरीने पाईपलाईन काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याची जी विचारपूस आम्ही या ठिकाणी केली, त्या ठिकाणी PI साहेबांना भेटलो, तहसीलदारांना भेटलो, BDOला भेटलो, तर हे सगळे एकूणावर ढकलण्याचं काम करीत आहेत. आज त्या ठिकाणी अशी घटना घडली की आजपर्यंत या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला तिथल्या आमच्या आदिवासी महिला ॲडमिट आहेत, मुलं ॲडमिट आहेत आणि त्याच्यात जीव जाण्याची सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली होती. परंतु या ठिकाणी त्या दिवशी राहुरीचे PI साहेबांना, आमचे गांगुर्डे साहेबांनी काही कार्यकर्ते येऊन भेटले की आमचा या ठिकाणी गुन्हा दाखल करून घ्या. परंतु राहुरीचे PI हे आता मला वाटतं त्यांना चांगलं चांगलं म्हणतात, ते दबंगाई फक्त गोरगरिबांवर करत आहेत. या ठिकाणी काही अॅट्रॉसिटीच्या ज्या केसेस आहेत त्या केसेसमध्ये सुद्धा आरोपींना आजपर्यंत अटक नाही आणि साधी घासाची भाजी 379 गुन्हा दाखल झाला तरी आम्हाला सळोखी मरायचं करतात नाही का पोरांना. परंतु या ठिकाणी इथल्या धंदांडग्यांनी इतकी मारहाण करून सुद्धा आजही ते आमच्या आदिवासी समाजाची माणसं सिव्हिलला ॲडमिट असून सुद्धा या ठिकाणी राहुरीच्या PI साहेबांनी या ठिकाणी गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी तो गुन्हा त्यांनी दाखल केला नाही. शेवटी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा न ऐकणारं जर हे पोलीस स्टेशन असेल, आज आम्ही सगळे जिल्ह्यातील आदिवासी समाजाचे कार्यकर्ते येऊन या ठिकाणी साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितले की काय परिस्थिती आहे. तुम्ही जर इथल्या धनदांडग्यांचं ऐकत असेल, गावातल्या सरपंचाचं ऐकून या ठिकाणी आमच्या समाजावर जर अन्याय अत्याचार करत असाल तर हे चुकीचं आहे.
करजगाव राहुरी तालुक्यामध्ये जी घटना झाली त्या घटनेमध्ये आदिवासी समाजाच्या कुटुंबावर हल्ला करून अमानुषपणे मारहाण झाली. त्या मारहाणीनंतर ज्यावेळेस राहुरी पोलीस स्टेशनला धाव घेतली त्यावेळेस सगळे पीडित या राहुरी पोलीस स्टेशनला आल्यानंतर रक्त त्यांच्या शर्टाला आणि डोक्याने वाहत असताना सुद्धा या राहुरी पोलीस स्टेशननी कोणताही मेमो नाही दिला आणि त्यांना 2 तास या पोलीस स्टेशनला बसून ठेवलं, कोणताही गुन्हा न दाखल करता. नंतर त्यांना अहिल्यानगरला सिव्हिलला रेफर करलं. आम्ही स्वतः जाऊन ज्यावेळेस ती परिस्थिती बघितली, अक्षरशः महिलांना सुद्धा अमानुषपणे मारहाण केलेली. त्या घरामध्ये एका मुलीला ती घरात लपली असताना सुद्धा त्या गावकऱ्यांनी घराचे दरवाजे तोडून त्या मुलीला अमानुषपणे मारहाण केलेली आहे आणि 4-5 दिवस होऊन एक साधा गुन्हा सुद्धा दाखल झालेला नाही. पोलीस प्रशासन हे दंडांग्यांच्या सपोर्ट करतंय का असं यातून दिसतंय. आणि आदिवासी समाज याच्यावर एवढं अमानुषपणे मारहाण होती तरी एक गुन्हा दाखल होत नाही. समोरच्या ज्या लोकांनी मारहाण केली त्यांची फिर्याद त्यांनी तात्काळ घेतली, पण आदिवासी समाजाची फिर्याद त्यांनी घेतली नाही. त्यामुळं आदिवासी बचाव समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जे जे कार्यकर्ते आहेत आदिवासी समाजामध्ये काम करणारे, त्यांनी आज येऊन आज माननीय PI साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
करजगाव राहुरी तालुका या ठिकाणी आदिवासी भिल्ल समाजाचे जे गांगुर्डे कुटुंब आहे हे महाराष्ट्र शासन जमिनीमध्ये 50 ते 60 वर्षापासून राहत आहे. त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय न्यायालय यांच्याकडे केसेस पेंडिंग आहेत. अशी परिस्थिती असताना संबंधित ग्रामपंचायतीने आदिवासी कुटुंब राहत असलेल्या 28 गट नंबरमधून पाईपलाईन नेण्याचा जो ठराव पास केला, त्या ठरावामध्ये या कुटुंबाला कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलेलं नव्हतं. कोणाचीही खाजगी पाईपलाईन जाण्यासाठी कुठलाही आदिवासीचा मज्जाव नाही किंवा हरकत नाहीये. असं असताना सुद्धा गावातील काही लोकांनी 4-5 दिवसापूर्वी संबंधित ठिकाणी जाऊन आदिवासी कुटुंबाला जाणून बुजून टार्गेट करून मारहाण करण्यात आली आणि मारहाण एवढी झाली की त्यामध्ये प्राणघातक मारहाण झाली. त्यामध्ये काही स्त्रिया, काही लहान मुलं यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, जबर मारहाण झाली. आणि ज्या त्या ठिकाणी काही टोळक्यांनी आदिवासी समाजाच्या घरामध्ये घुसून लूट केली, महिलाच्या अंगावरचे काही जे दागदागिने होते ते लुबाडले, त्याप्रमाणे घरातील काही सामानाची उचकापाचक करून काही पैसे काढले. अशा पद्धतीने त्या ठिकाणी लूट, त्यानंतर महिलांचे आबरू याला हात घालण्यात आला. आणि ही घटना घडल्यानंतर संबंधित कुटुंब राहुरी पोलीस स्टेशनला आले, परंतु या ठिकाणी तक्रार देण्यासाठी आले, मेडिकलची मदत घेण्यासाठी आले असता या ठिकाणी या राहुरी पोलीस स्टेशनचे PI यांनी साधं मेमो, मेडिकल मेमो सुद्धा दिला नाही. नाईलाजाने त्या कुटुंबांना शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. त्या ठिकाणी.
मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.